येवला बाजार समितीतील छावा क्रांतिवीर सेनेच्या उपोषणाला शरद पवार गट व प्रहार संघटनेचा पाठिंबा. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने आमरण उपोषण सुरू असून आज या उपोषणाचा नववा दिवस असून यावेळी या उपोषणाला राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने तसेच प्रहार संघटनेच्या वतीने सदर उपोषणाला पाठिंबा देण्यात आला आहे.
आज शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी गोरखभाऊ संत या ठिकाणी मार्केट कमिटी आवारामध्ये उपोषणाला बसले आहेत. शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांनी ज्या काही मागण्या या ठिकाणी केल्या आहेत त्याच्यावर शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन ते प्रश्न मार्गी लावावेत अशी या ठिकाणी मी सरकारला विनंती करतो. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा देतो.
आज शेतकऱ्याच्या प्रश्नावर गोरखभाऊ संत हे उपोषणाला बसलेले आहे, पण गेंदाड्या गेंड्याच्या कातडीचं सरकार कोणत्याही पद्धतीनं लक्ष द्यायला तयार नाही. जर लक्ष दिलं नाही तर आज आम्ही प्रहार पक्षातर्फे बच्चू कडू यांना इथं आणून मोठं आंदोलन छेडणार आहोत.
माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल साहेबांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक नितीन पाटील गायकवाड, माजी सरपंच, अंगणगाव. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुभाष भाऊसाहेब गांगुर्डे, जनसंपर्क संचालक, Yeola Merchant Cooperative Bank Limited, Yeola. शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय सेल. आदरणीय साहेबांची अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल साहेब तुमचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माजी नगरसेवक दत्ताभाऊ निकम व समस्त निकम परिवार आधारस्तंभ, संत सावता युवा ग्रुप माळीपुरा तसेच अंजनी सूर्य लॉन्स येवला.